पाहूयात पुढची बातमी. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये सद्भावना मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नंतर सभेत रूपांतर झालं. सभेत बाळासाहेब थोरातांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत कीर्तनकार संग्रामबापू भंडारे महाराजांनी केलेल्या आरोपांना जाहीर उत्तर दिलं. भंडारेंनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणत थोरातांना धमकी दिली होती. त्या धमकीचाही थोरातांनी समाचार घेतला.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
म्हणून या जिहाद्यांना सांगू इच्छितो, दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू.
संगमनेरमधील मोर्चाला नागरिकांनी मोठी गर्दी केली. हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्रामबापू भंडारे महाराज यांनी बाळासाहेब थोरातांना धमकी दिल्यानंतर काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं आयोजित केलेल्या मोर्चाला जिल्ह्याभरातून नागरिक आले. बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखालील मोर्चात राजकीय पक्षांसह अनेक संघटना सहभागी झाल्या. त्या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं तर हल्ला आणि कारची तोडफोड झाल्याचा आरोप कीर्तनकार संग्रामबापू भंडारेंनी केला होता. या सभेत बाळासाहेब थोरातांनी लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत संग्रामबापू भंडारे महाराजांचे सगळे आरोप पुराव्यानिशी खोडून काढले.
आणि तुम्ही एव्हा मी आता शांततेनं पहा, खरं काय झालं याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे. तुम्हाला खरं कळणार आहे आता काय झालं, महाराष्ट्राला खरं कळणार आहे. आणि हे कोण आहे ना, यांना महाराज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे, हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही.
कीर्तनकार भंडारेंचा आरोप सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून खोडून काढण्यात आला. दहा आणि अकरा तारखेच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संग्रामबापू भंडारेंची कार दिसतीये, त्यात कारचं आधीच नुकसान झाल्याचं दाखवण्यात आलं. तर ज्या दिवशी तोडफोड आणि हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आला म्हणजे सोळा तारखेला संग्रामबापू भंडारे कीर्तनस्थळी निळ्या रंगाच्या कारनं आले, तर परत जाताना म्हणजे सतरा तारखेच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पांढरी आणि निळी या दोन्ही कार दाखवण्यात आल्या. त्यामुळे कारची तोडफोड झाली नव्हती असं बाळासाहेब थोरातांनी स्पष्ट केलं. कीर्तनकार संग्रामबापू भंडारे महाराजांनी त्यांच्यावर हल्ला झाल्याचा आरोप केला होता.
मी नथुरामजी गोडसेंचं नाव का घेतलं? संगमनेरमधील घुलेवाडी गावात चालू धर्मकीर्तनामध्ये माझ्यावर हल्ला झाला.
हल्ला झाल्याचा आरोपही फेटाळून लावण्यात आला आणि त्याचा व्हिडिओ दाखवण्यात आला. व्हिडिओत महाराजांना सर्कल करून दाखवण्यात आलं, तसंच ते सुरक्षित होते असंही सांगण्यात आलं.
घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही. ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली, आता एकत्र सप्ताह म्हणलं चार जण त्यांचे, चार जण यांचे, महाराज येतात, बिघडत नाही. परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं. हे पहा, घुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं.
संग्रामबापू भंडारे यांनी केलेल्या वक्तव्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. त्यांच्यावर असं बोलण्याची वेळ का आली याचा विचार होणं गरजेचं असल्याचं मत आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलंय.
कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली आणि त्याच्यात तरचा विषय बोलले होते, पण जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल झाला. त्यामुळं पहिली सुरुवात ज्यांनी केली त्यांनीच याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
संगमनेरमधील घुलेवाडीत हरिनाम सप्ताहाच्या दरम्यान झालेल्या वादानंतर संग्रामबापू भंडारे महाराजांनी बाळासाहेब थोरात यांना सोशल मीडियाद्वारे आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशी धमकी दिल्यानं राजकारण सुरू झालं. तर संग्रामबापू भंडारे यांना महाराज म्हणणार नाही असं सांगत बाळासाहेब थोरातांनी त्यांचा आक्रमक पवित्रा दाखवून दिला. परिणामी संगमनेरमध्ये सुरू असलेला वाद लवकरच शमणार नसल्याचं स्पष्ट झालं. Harish Dimote, news eighteen Lokmat, Sangamner.